सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आहे आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि याबाबत शासन निर्णय देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर पाहूया हा शासन निर्णय खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्यातील कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन देयकासाठी अनुदान वाटप करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी हा नियंत्रक अधिकारी म्हणून आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सह सचिव उपसचिव शालेय शिक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदरच्या निर्णयानुसार सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण तसेच क्रीडा विभागामार्फत अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या तसेच वित्त विभागामार्फत ब्रिम्स प्रणालीद्वारे प्राप्त करून दिलेला निधी हा शालेय शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या लेखाशीर्षनिहाय निधीचे वितरण करण्यात आले आहे. यामध्ये नगरपालिका शाळा, जिल्हा परिषदांचे प्रशासकीय अधिकारी, शाळा तपासणी, सर्वसाधारण शिक्षण तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्ट यांच्या कलम एकशे ब्याऐंशीनुसार जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदान तसेच शिक्षकांचे प्रशिक्षण, अशासकीय शिक्षणशास्त्र कनिष्ठ महाविद्यालयांना परिरक्षण अनुदाने, जिल्हा परिषदांमधील आस्थापने अनुदाने, पालिका प्रशासनास अनुदाने, सैनिकी शाळांना अनुदाने अशा विविध नमूद लेखाशीर्षाखाली निधीचे वितरण करण्यात आले आहे. सदर निधी खर्च करताना राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमांचे पालन करणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदर निधी ज्या लेखाशीर्षाकरिता वितरित करण्यात आलेला आहे त्याच लेखाशीर्षाकरिता खर्च करण्याचे निर्देश देखील देण्यात आलेले आहेत. तसेच सदरचे निधी वितरित करीत असताना सदर निधी खर्च करण्याबाबतचे प्रयोगिता प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक असेल असे नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागामार्फत कार्यरत कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर महिन्याचे वेतन वेळेत होण्यास सहाय्य होणार आहे. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय खालीलप्रमाणे आपण पाहू शकता.